Hello friends, आज आपण शिकणार आहोत A to Z alphabet ABCD कशी लिहायची. तर पहा, अशा चार रेगी वहीमध्ये आपण A to Z ABCD लिहिणार आहोत. How to write A to Z alphabet. Okay, तर पहा, इथे तुम्हाला लाल रंगाची रेष दिसत आहे, त्यानंतर निळी, निळी आणि लाल, लाल निळा, निळा लाल. तर कॅपिटल ए काढताना लाल रेषेपासून निळ्या रेषेपर्यंत या दोन रेषेत अशी आडवी रेष काढायची, ए. ठीक आहे, हा झाला कॅपिटल ए. त्यानंतर बी, लाल रेषेपासून पहा एक उभी रेष काढायची, या दोन रेषेमध्येच कॅपिटल लेटर काढायचे आहेत आणि असा त्याला गोल करायचा, बी. त्यानंतर सी, डी. नीट लक्षपूर्वक पहा, सर्व हे कॅपिटल लेटर्स आहेत. हे सर्व आपण लाल रेषेपासून सुरुवात केली आणि या दोन निळ्या रेषेमध्येच काढलेले आहेत. ठीक आहे, तर पुढे डी नंतर काय, ई. सरळ रेष आणि लाल रेषेवर निळ्या रेषेवर अशा तीन आडव्या रेष, ई, कॅपिटल ई. ई नंतर काय येते, A B C D E F. त्यानंतर G, H, I, J, K, L. एलच्या पुढे एल नंतर M, N, O, P, पहा पी, पी नंतर Q, R, S, T, U, V, W, X, Y, Z, Z. ठीक आहे, तर आता आपण हे सर्व काढले ते capital letters ए पासून झेड पर्यंत. आता यानंतर आपण स्मॉल लेटर्स काढूया. How to write small letters. A, पहा इथे 1 2 3, 2 नंबरची जी निळी रेष आहे या रेषेमध्ये स्मॉल लेटर्स काढायचे. ए असा गोल काढून त्याला एक लहान रेष पाय मोडायचा. ए, स्मॉल ए आणि हा कॅपिटल ए. स्मॉल बी पहा अशा प्रकारे. स्मॉल बीला लाल रेषेपासून एक उभी रेष काढून स्टँडिंग लाईन काढून त्याला गोल करायचा, पण तो गोल या 2 नंबरच्या निळ्या रेषेत फक्त. ठीक आहे. Capital B, small B, small C पहा फक्त 2 नंबरच्या निळ्या रेषेत. आता स्मॉल डी, नंतर E, F, G, H, I. पहा स्मॉल जे दुसऱ्या निळ्या रंगाच्या रेषेपासून खालच्या लाल रेषेला टच करायचा आहे. Small J, K, L, M, small M, N, O, P, small P सुद्धा खाली लाल रेषेजवळ येत आहे, खालच्या लाल रेषा पी. नंतर Q, R, S, T, U, V, W, X, Y, Z. तर काही स्मॉल लेटर खालच्या लाल रेषेला टच करायचे आहे. लक्षपूर्वक पहा आणि तुम्हीसुद्धा A to Z alphabet घरी सराव करा. अशा प्रकारची 4 रेगी वही आणून प्रॅक्टिस करा. Thank you. Please subscribe.